वाडा तालुक्यातील डाहे ग्रामपंचायत हद्दीत बोचलपाडा येथे नॅशनल सर्व्हिस स्कीम युनिट अंतर्गत सात दिवसीय विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर वाडा निर्मिती education society, Wada college of management and science Harosale यांच्या माध्यमातून दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीस ते तीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत या सात दिवसाकरिता आयोजित केले होते. एक आठवडाभर चाललेल्या या शिबिरामध्ये कॉलेज व्यवस्थापनाचे अध्यक्ष योगेश गंदेसर आणि उपप्राचार्य ममता पाटील मॅडम यांनी विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात भेट देऊन विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच अखेरच्या दिवशी निरोप समारंभावेळी वाडा उच्च न्यायालयाचे सरकारी वकील ॲडव्होकेट हिमांशू पाटील यांनी शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगितले. तर Palghar News Networkचे संपादक प्रितेश पटेल, भारतीय संस्कृती व युवा प्राध्यापक रामकृष्ण लोहार, वाडा ग्रामीण रुग्णालयाचे शैला पाटील आणि सुरेश भांगरे, अंधश्रद्धा निर्मूलनचे प्राध्यापक ममता पाटील, प्राध्यापक गौरव मोहिते, प्राध्यापक सलीना मार्ले, प्राध्यापक तेजस्वी डेंगणे अशा विविध मार्गदर्शकांचे मोलाचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना या सात दिवसीय विशेष शिबिरामध्ये लाभले. शिबिरमध्ये विद्यार्थ्यांनी श्रमदानाच्या माध्यमातून गावच्या विकासासाठी वृक्षारोपण, आरोग्य तपासणी शिबिर, गावाची स्वच्छता, गावातील शाळेत जाऊन विविध स्पर्धा, गावातील मंदिर स्वच्छता, नदी स्वच्छता, गावचा सर्वे, विविध प्रकारचे पटनाट्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम याद्वारे गावातील लोकांपर्यंत महत्त्वाचे संदेश पोहोचवले. या सात दिवसीय विशेष शिबिरमध्ये गावचे सरपंच वृषाली पाचलकर, उपसरपंच, सदस्य, गावकरी तसेच Wada college of management and science येथील N S S coordinator Dipesh Bhoir, तसेच प्राध्यापक किरण हुमरे, तसेच प्राध्यापक जाधव उत्कर्षा मॅडम, तसेच प्राध्यापक पूनम हरणे या प्राध्यापक सायली ठाकरे, प्राध्यापक निवेदिता पाटील, प्राध्यापक विद्या पष्टे, प्राध्यापक मयुरी रत्नाकर आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. राष्ट्रीय सेवा योजना विद्यार्थी प्रतिनिधी गांगोडा रुपाली पाटील, किरण गेगड, दामिनी आदित्य भानुशाली, लोकेश मोरे, यतीक्षा पाटील, महाले अर्चना पटेल, काव्य प्राप्ती पाटील यांनी केले. या सर्वात विद्यार्थ्यांना छोटीशी मदत म्हणून कैलास मुतडक, राहणार हरोसाळे यांनी विद्यार्थ्यांना मोफत गाडी सेवा दिली. सात दिवसांच्या श्रमदान शिबिराने विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जबाबदारीची जाणीव निर्माण केली.
त्याच्यामध्ये तुम्ही जे वागला आहात ते तुमचं तिथे शो होणार आहे. म्हणजे तुम्ही काय वागला आहात ते मग मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही तिकडचे कॉलेजचे विद्यार्थी म्हणून आणि पुन्हा कॅम्पचे विद्यार्थी म्हणून ह्या दोघांमध्ये जी तफावत आहे, जे तुम्ही रूल्स रेग्युलेशन फॉलो केले ते पुढच्या पिढीला तुम्हाला काय द्यायचंय, तुमच्याबरोबर जे सोबत तुमच्या आहेत त्यांना तुम्ही काय देऊ इच्छिता किंवा तुमच्याकडून काय तुमच्यामध्ये बदल झालाय आणि तो पॉझिटिव्ह बदल जो झालेला आहे तो तुम्हाला तसा टिकवून ठेवायचा आहे. आणि पुढच्या वेळेला येत असताना माझ्याकडे अजून एक वेगळा गुण कसा येईल, म्हणजे वन प्लस वन कसं होईल ते त्याच्याकडे तुम्हाला पाहायचं आहे. हं, तर त्याच्यासाठी सर तुमचं दोघांचं पण आभार. तुम्ही कॉलेजला आमच्या एन एस एस कॅम्पमध्ये आलात आणि मोहिते सरांनी इतक्या शॉर्ट नोटीसला सांगितल्यानंतर पण सर तुम्ही आलात, ह्याच्यासाठी खरंच आभार. म्हणजे आम्हाला बरं वाटलं की आमच्या मुलांना ते मार्गदर्शन झालं. Thank you sir.
N S S.